आज शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. पक्षवाढीसाठी हे युवक येणाऱ्या काळात काम करतील आणि पक्षाला बळकटी मिळेल असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी व्यक्त केला आहे. नवीन पक्षामध्ये आलेल्या कार्यकर्त्यांना त्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी युवासेनेचे जिल्हाप्रमुख आबेद साबळे तसेच युवासेनेचे दुसरे जिल्हाप्रमुख साई विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे.
हा बघ, आज पक्ष प्रवेश करण्यात आला, काय सांगा?
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेड जिल्ह्यामध्ये युवा सेनेचे आपले जिल्हाप्रमुख अमोल साबळे आणि तसेच दुसरे जिल्हाप्रमुख साई विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड शहरामध्ये असंख्य तरुणांचा प्रवेश आज आम्ही करून घेतला आहे. त्यामध्ये किशनजी रोडा, ज्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड हे नांदेडच्या विकासामध्ये एक हातभार लावणारा असा आहे. त्यांचे आजोबा एक नगरसेवक म्हणून आपल्या महानगरपालिकामध्ये काम करायचे. ते एक प्रसिद्ध उद्योगपती आपल्या शहरातले आहेत आणि मी या सर्वांना अशी शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या पक्षाचे ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोहोचवा आणि जनतेची सेवा करावी.
Loknayak news.